The next day.
Hi hello नमस्कार, स्वागत आहे आपल्या Anuved चॅनलमध्ये. तर बाळूकाकांच्या घरी आलेलो आहे आम्ही आज. तर हा त्यांचा देवारा आहे घरचा आणि हे माझे आजी आणि बाबा म्हणजे माझ्या पप्पांचे आई वडील. तर हे माझे बाबा भास्कर हरिवाईचे, त्यांचे पित्र आहे आज बाबांचे. तर पित्रानिमित्त आलेलो आहे, नंदानानीच्या घरी पित्र आहे. तर चला पित्राची काय काय तयारी चालू आहे बघूया ते आपण. तर हे बघा खीर केलेली आहे, झालेली, स्वयंपाकच झालेला आहे पूर्ण, कारण आम्हाला यायला बारा वाजलेले होते नानीकडे यायला, कारण घरचं पण आवरायचं होतं. मिस्टरांना आणि मुलींना टिफिन दिला आणि त्यानंतर आम्हाला यायला बारा वाजले होते. आता बाळूकाका इथे नैवेद्य दाखवत आहे बाहेर, फोटोला आणि गाईला बाजूला काढून ठेवला होता आणि हा कावळ्यांसाठी इथे ते नैवेद्य देत आहे. तर दरवर्षी असं म्हणजे एक वर्ष माझे मम्मी ते, दुसऱ्या वर्षी बाळूकाका ते, तिसऱ्या वर्षी अंकल ते, असे दरवर्षी एक एक जण पित्र करत असतं इथं मम्मी त्यांच्याकडे. तर ह्या वर्षी नंदनानीकडे आहे पित्र. तर बाळूकाकांनी नैवेद्य दाखवलेला आहे. ही बघा साचिका पण आलेली आहे, नुकतीच आली होती ती पण, म्हणजे आम्ही सोबतच आलो. पप्पा कुलदीप तिला घ्यायला गेला होता स्तंभावर आणि येता येता तो आम्हाला पण घेऊन आला. तर स्वयंपाक पूर्णपणे झालेला आहे, फक्त थोडंसं तळायचं आणि पोळ्या बाकी होत्या आणि उपास करू आता लगेच जेवायला बसून देणार आहे.
कढी का वरण? कढी ना? भांडणवर आहे का तू? हा. प्रगती नाही आली का आज? यायचं नाही?
हे वड्याचं पीठ, पित्रामधील सगळ्यांचा सर्वात आवडता मेनू म्हणजे वडे असतात. तर बा इथं बाहेर आहार केलेला आहे, त्याच्यावर पण नैवेद्य ठेवायचा असतो, तर ते पण झालेलं आहे. आणि आता इथे उपास करू जेवायला बसले, पहिली पंगत उपास करूची. हे वा हे काका आहे ते बसले, देशमाने काका म्हणून आहे, ते उपास करू बसले आणि जेवढे माणसं आहे घरातले ते बसले जेवायला. आता मी इथं वडे तळत होती, पण नंतर मी लगेच उठली, आंटी बसली तळायला. आता ही दुसरी पंगत बसलेली इथे जेवायला.
पित्राला भरपूर मेनू असतात तयार करायचे, त्याच्यामुळे लवकर उठून लवकरच स्वयंपाक करायला लागतो आणि सर्वांना जवळपासच्यांना सर्वांनाच आमंत्रण द्यायला लागतं. आता आम्ही सर्वजण बसलो आहे जेवायला. तिकडं माझ्या दोन्ही आत्या होत्या, इकडं बाऊल भाऊ आलेले होते. ही माझी सगळ्यात मोठी चुलती आहे, तिला ताई म्हणतो आम्ही. तर ती पण बसली, ती लाजत होती त्यांच्या शेजारी बसायला, पण काही नाही, इकडं फ्रेंडली वातावरण असतं सगळं आमच्याकडे, त्याच्यामुळे चालून जातं.
खाय वडा वडा
ही माझी कॉमेडी काकू आहे चुलती, तर तिचं पण चाललं होतं जेवण.
वडा
सगळ्या चुलत्या पिलत्या सगळ्या बसल्या आता जेवायला.
भजेराशी. ज्याला जे आवडतं त्यांनी तो आयटम खायचा. व्हिडिओ आला का?
मावशीच्या पोरांकडे उभं राहतो.
सुजाता काय खाती बाई? तू दिसत नव्हती, परत म्हणशील दिसली नाही मी.
Five hours later.
Hello friends, तर आता आमची संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे. कांचन आणि गुड्डीला जायचंय, तर
ती पित्राचं जेवायला किती वाजता आली? सहा वाजता.
सकाळच्या जेवायला संध्याकाळी आलाय त्या.
हा सकाळचं जेवायला संध्याकाळी आली, पण आम्हाला सर्वांना मसाले भात खायचा आहे आंटीच्या हातचा.
आंटीच्या स्पेशल मसाले भात प्रेमी.
मग आम्ही आता मसाले भाताची तयारी चालू आहे. तर सर्वी दिसती का तुम्हाला? बघा बस.
घरभर पसारा लोक म्हणतील ना का एवढ्या पातीला बरं भात.
हा ना, एवढ्या जणी म्हणून.
नाही एवढे लोक आले म्हणून नानीने शेंगा काढले फोडायला डायरेक्ट, म्हणजे फोडून होती.
पण एवढ्या लवकर कोणीच नाही नाणी शेंगा फोडते.
नाही ग, फोडत होते पण सगळे उठले आता, जाऊ दे.
सकाळचं सगळं आवरल्यानंतर आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या, घरी गेलो होतो मम्मीच्या इथं. तिथं साचिका झोपली वगैरे होती. मग नंतर पुन्हा आलो इकडे कांचन आल्यानंतर. तर ती जेवायला चालली होती, पण तिला थोडं लेट झालं, नाशिकमध्ये काम होतं त्याच्यामुळे. मग आता संध्याकाळी मसाले भाताचा प्लॅन ठरला होता आमचा. आणि इथं आम्ही मस्त शेंगा पण फोडतोय सगळेजण आणि गप्पा पण मारतोय.
काय काय परत?
न बसणारे पोरं आज दोघं पण मांडी मांडीवर बसली.
हा ना, दरवेळेस साचिकाला घेतला नाही झालं, घेणं नाही झालं. चांगली हाऊस झाली आज, है ना साचू?
तिच्या ते खाली टोचतो म्हणून ती खाली उतरत नाही. जास्त टोचतो.
आता मसाले भाताचा प्लॅन आहे. पाहुण्यांसाठी उसळची भाजी पोळी केली. सकाळचं भरपूर स्वयंपाक पण आहे, पण सकाळचं कोणीच खात नाही ते संध्याकाळी. आम्ही पण बसतोय जेवायला. या मुलींना जायचंय त्यांच्या घरी, नंतर आम्हाला पण जायचं आमच्या घरी.
थांबा, वाटण
जावयासाठी गरम वडे तळतीये आंटी. एवढा भात केला आम्ही दीड किलोचा.
दोन किलोचा आहे.
हा, दोन किलोचा भात.
खूप हौस आहे पोरी यावा, जावई पोरींची खूप हौस आहे मला.
हा.
सगळं आवडतं, सगळं कुटुंब एकत्र यावं असं आवडतं मला.
हम्म.
कार्यक्रम करायला खूप आवडतं. कोण खाते कांदा?
ही माझी आत्या आहे, ती पण जाणार आहे सिन्नरला यांच्यासोबत. सगळ्यात मोठी आत्या आहे.
दीदी ये मग येईल तेव्हा नवरात्रात.
हळू आता.
तर फ्रेंड्स, आता गुड्डी आणि कांचन निघाले आहे. गुड्डी का दीदीसोबत दीदीच्याच गाडीत जात नाही, तर तिला सोडवायला आम्ही एवढे भात वगैरे खाऊन झाला आहे.
मोठं मोठं हा मोठं जायचं सगळं टाटा करताय. आम- आमच्या पिऊ अं, नाही, वेदिकाचं काय शब्द? कोण आहे ती? पिऊ साठी थांबलं ते सगळे. तिला भेटायचं होतं पोरींना. भेट बाई. हा? पिऊ लाईनीत उभे आहे भेटायला. आता निघा. टाळ्या. जाऊ द्या, चला बसा.
मला अशी मारायला आली ती म्हणते आता नाही मारायचं.
आज राहिली भो आजी को तेव्हा आजी को.
तिला टरकड टोचत होते ना.
बेटा बेटा, या मामाचं नाव काय? आमरे. हा, काय नाव आहे? कोणू मामा.
हा मामा कोणता आहे?
कोणाच्या घरी आलाय?
बाई, पाहिलं का?
तू कुठं?
ए याला पी घ्यायची, बाहेर घे त्याला. Bye bye.
साचू मावशीला बाय कर, पुन्हा मावशीला बाय कर. लय भारी आली, लय भारी आली. Bye bye. दोन दोन गेल्या आता, अजून दोन काढून द्या.
अहो, तुम्हाला काही लांब नाही जायचंय, चला वरती.
आता जवळ अंकल एकदा, अंकल अंकल एकदा, ओ अंकल.
टाळ्या. प्यायला माठातून बस कोण दाखवी, चला. अहो, तुम्हाला
हे माझे जावई आहे, जरा रुसले होते.
मी म्हणता पित्र सकाळी असतं का संध्याकाळी?
हे जावई रुसलेले जरा माझ्यावर.
ती वाटी चांगली बरं का वाटी.
बास बास बास.
अजून एक भरायलाच पाहिजे ते.
आणि हे एक जावई आता आलेले, ते काय जेवणार नाही.
पिऊचे पप्पा आम्हाला घेण्यासाठी आले होते, कारण ते सकाळी पण जेवायला नव्हते, त्यांना काही पित्राचं जेवण आवडत नाही. त्याच्यामुळे बाळूकाकांनी आता त्यांना फोन करून बोलवलं. त्यांनी घेतलं काहीच नाही, पाणीच घेतलं फक्त. तर ते घ्यायला आले होते. यानंतर व्हिडिओ शूटिंग काही केली नाही. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.